नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांना ऊस पिकात सर्वात जास्त त्रास देणारी कीड कोणती, तर खोडकीड. आज आपण याच खोडकिडीबद्दल एकात्मिक कीड नियंत्रण जाणून घेणार आहोत. खोडकीड ही ऊसाच्या वाढीवर सुरुवातीच्या अवस्थेत हल्ला करते, यामुळं ऊस पिकावर मोठा परिणाम दिसून येत असतो. ऊसाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये ही कीड जमिनीपासून काही उंचीवर खोडाला छिद्र करते आणि त्यातून आत शिरते. ही कीड आतील भाग खात खात वर जाते आणि आतमध्ये एक बोगदा तयार करते. यामुळे ऊसाचा मुख्य फुटवा हा वाळतो व तो सहज हाताने उपसला जाऊ शकतो. हा फुटवा बाहेर काढल्यानंतर त्यावर आपण खोडकिड्याच्या अळ्या सहजतेने बघू शकतो, ज्या रंगाने पिवळसर पांढऱ्या असतात. ह्या फुटव्यातून तुम्हाला सडल्यासारखा वास सुद्धा येतो. या किडीच्या नियंत्रणाकरता को तीनशे बारा, को चारशे एकवीस, को सहाशे एकसष्ट, को नऊशे सतरा आणि को आठशे त्रेपन्न यासारख्या वाणांची लागण केली पाहिजे. जर ऊस पिकाची लागण थोडीशी लवकर म्हणजे डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये जर केली तर बऱ्याच प्रमाणावर या किडीचा प्रादुर्भाव कमी दिसून येतो. ऊसाची लागण करताना मका किंवा धैंचा यासारख्या पिकांची ठिकठिकाणी लागवड केली पाहिजे, जेणेकरून ऊस पिकाऐवजी या पिकांवर कीड हल्ला करेल व त्यामुळं आपलं मुख्य पीक वाचलं जाईल. जमिनीत योग्य प्रमाणात जर ओल असेल तर मातीचं तापमान कमी होतं आणि यामुळं आर्द्रता किंवा दमटपणा हा वाढतो आणि हीच गोष्ट किडीच्या वाढीसाठी हानिकारक ठरते. तसेच लागणीपासून पंचेचाळीस दिवसांनी जर हलकी बाळबांधणी केली तर किडीला खोडामध्ये शिरता येत नाही. आणखी एक बाब म्हणजे पिकातले वाळलेले फुटवे काढून टाकून नष्ट केले पाहिजेत, जेणेकरून आणखी कीड वाढणार नाही. या किडीसाठी आपण जैविक पद्धतीचा सुद्धा वापर करू शकतो. त्यासाठी स्टोर्मिओप्सिस इन्फरन्स या प्रजातीच्या परजीवी मादी एकरी एकशे पंचवीस या प्रमाणात सोडल्या पाहिजेत, ज्या खोडकिडीला खाऊन आपल्या पिकांना मात्र सुरक्षित ठेवतात. मात्र हे सगळे उपाय करून देखील कीड जर आटोक्यात आली नाही तर आणि तरच शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करावी. याकरता विविध औषधे वापरली जातात. त्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक वापरला जात असतो. कृषी सेवा केंद्रात हे औषध तुम्हाला ॲम्प्लिगो, युरी, लॅम्सी आणि कराटे या नावाने मिळेल. फिप्रॉनिल हा घटक देखील खोडकिडीसाठी वापरला जात असतो. कृषी सेवा केंद्रात रिजेंट, आशीर्वाद आणि नेपली यासारख्या नावाने हा घटक उपलब्ध होतो.
क्लोरॅन्ट्रिनिपोल हा घटक सुद्धा फवारणीसाठी वापरला जाऊ शकतो, जो बाजारात कोराजन, कारगर, अँप्लिगो, फर्टेरा या नावाने उपलब्ध होतो. यातलं फर्टेरा हे औषध दाणेदार स्वरूपात असतं, त्यामुळं अगदी खतात कालून सुद्धा तुम्हाला हे औषध वापरता येतं. तसंच थायोमेथॅक्झाम हा घटक अरेवा, अनंत आणि ॲक्ट्रा या नावाने येतो. मित्रांनो, जोपर्यंत शंभरपैकी पंधरा फुटव्यांवर कीड दिसत नाही तोपर्यंत रासायनिक कीटकनाशकांचा वापर करू नये, कारण अशा वेळेपर्यंत फवारणीसाठी येणारा खर्च हा किडीमुळे होणाऱ्या नुकसानीपेक्षा कित्येक पटीने अधिक असतो. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या हे काही परवडत नाही. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे खोडकिडीचा समूळ नायनाट करणं शक्य होईल. धन्यवाद.